सस्नेह निमंत्रण. गेली चौवेचाळीस वर्ष शिक्षण क्षेत्रात प्रदीर्घ कार्य करणाऱ्या व्रतस्थ ऋषितुल्य व्यक्तिमत्व, ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड व लखनौ विद्यापीठाचे माजी कुलगुरू गुरुवर्य डॉक्टर सर्जेराव भाऊराव निमसे तथा बापू यांचा अमृत महोत्सव सोहळा तसेच संपादित गौरव ग्रंथ कुलगुरू व संपादित शैक्षणिक ग्रंथ शिक्षण आणि विकास या दोन ग्रंथांचा ग्रंथ प्रकाशन सोहळा. शुभ हस्ते माजी श्री पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार, अध्यक्ष, रयत शिक्षण संस्था, सातारा. कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी डॉक्टर निंबाकृष्ण ठाकरे, प्रथम कुलगुरू कवयित्री बहिणाबाई चौधरी, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ, जळगाव. शुक्रवार दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक साडे दहा वाजता. कार्यक्रम स्थळ यशवंतराव चव्हाण सहकार सभागृह, स्टेशन रोड, अहिल्यानगर. निमंत्रक माजी कुलगुरू डॉक्टर सर्जेराव निमसे अमृत महोत्सव गौरव समिती व गणित माजी विद्यार्थी संघ, New Arts Commerce and Science College, Ahilyanagar.